कोणालाही अभय दिलेलं नाही. जी कोणी आयडेंटिफाय झाली त्या कोणालाही अभय दिलेलं नाही, कारण की चुकीला माफी नाही. पक्षविरोधी कारवाई करणाऱ्यांना कोणालाही माफ केलं जाणार नाही. मग राहिलं परवाच्या विधान परिषदेच्या निवडणुका असतील, त्याच्यामध्येही व्हीप तोडून ज्यांनी मतदान केलं त्यालाही कुठेही माफ केलं जाणार नाही. ही भूमिका आमचे राष्ट्रीय महासचिव संघटन खासदार वेणुगोपालजींनी मुंबईमध्ये आपल्याला सगळ्यांना सांगितलेली आहे. त्याच्यामुळे काही टेक्निकल मुद्दे जे आहेत ते आता आपल्याला ओपन करता येत नाही, पण तुम्हाला हे सगळं पिक्चर आपल्याला काही दिवसानंतरच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे Congress ची एकदम क्लिअरिटी आहे की तळागाळातला कार्यकर्ता, असंख्य सामान्य लोक ज्यांना Congress चं कधी पदही मिळालं नाही तरी Congress च्या विचारानं ते नेहमी या महाराष्ट्रामध्ये Congress च्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांच्याच मताचा लिलाव करणारे काही लोक जे असतात त्याला आता कुठेही माफ केलं जाणार नाही. आणि त्या कार्यकर्त्याला, ज्या कार्यकर्त्यांनी निस्वार्थपणे या Congress ला कोट्यावधी लोकांनी उभं विचाराला उभं ठेवलेलं आहे, त्याचा सन्मान हा त्याच्या मागचा उद्देश आहे. व्यक्तिशः कोणावर कारवाई करावी ही भूमिका Congress पक्षाची नाही. आणि त्याच्यामुळे Congress हायकमांडने आता हे निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही बदमाशांना, नुसतं काही लोक व्यापारासाठी येतात अशा कुठे या पक्षामध्ये आता स्थान दिलं जाणार नाही आणि त्या पद्धतीची भूमिका Congress पक्षाची आहे. कोणालाही अभय दिलेलं नाही. जी कोणी आयडेंटिफाय झाली त्या कोणालाही अभय दिलेलं नाही, कारण की चुकीला माफी नाही.